थंडीमध्ये कंबरदुखी, सांधेदुखी किंवा बाळंतिणीसाठी परफेक्ट असे हे अळीवाचे लाडू आहेत. कोणतंही महागडं सामान लागत नाही, अगदी साधी, सिंपल आणि परफेक्ट रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
Welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या स्वयंपाकघरामध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आत्ता बाहेर कुडकुडती थंडी आहे आणि थंडीमध्ये मी आज खास तुम्हाला आईच्या हातचे अळीवाचे लाडू दाखवणार आहे. बऱ्याच ठिकाणी अळीव म्हणतात, काही ठिकाणी हळीव देखील म्हणतात. भाग बदलला की त्याचं नाव देखील थोडंसं बदललं जातं. तर आज आपण अळीवाचे अगदी मस्तपैकी परफेक्ट आणि साधी सोपी लाडूची रेसिपी बनवतोय. अळीव जे असतात ना ते सांधेदुखी, कंबरदुखी, केस गळती किंवा मग बाळंतिणीचा आहार म्हणून परफेक्ट असे ही लाडूची रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला करूया लगेचच सुरुवात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता इथं मी अर्धी वाटी इतके हे अळीव घेतलेले आहेत. अळीव जे असतात ते बारीक बारीक चॉकलेटी रंगाचे असतात. हे अळीव आता आपण दोन ते तीन मिनिटं मध्यम गॅसच्या आचेवरती चांगले असे भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटं अळीव चांगले भाजलेत तर गॅस बंद करून हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे थंड होईपर्यंत वाट पाहायची. थंड झाल्यानंतर ह्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं नारळाचं पाणी घालते. नारळाचं पाणी नसेल तुम्ही दूध किंवा पाण्याचा वापर करून हे अळीव चांगले भिजवून घेऊ शकता. आता हे बघा, तीन ते चार मिनिटांमध्ये अळीव चांगले भिजले गेले तर ह्यामध्ये आपण तीन वाट्या इतक्या नारळाचा चव घालतोय आणि त्यानंतर दोन वाट्या आपण गूळ घालतोय. हा जो गूळ घेतला तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. हे जे प्रमाण घेतले ते मी जे अळीव ज्या वाटीने घेतले तर त्याच वाटीने संपूर्ण प्रमाण घेतलं. आता हे तिन्ही जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेऊयात.
तर आता आपण जेव्हा हे लाडू परतणार आहोत ना तेव्हा अशा पद्धतीची एका जाड बुडाची कढई घेऊन मग ते लाडू परतायचे. जर कढईचा बूड जर पातळ असेल ना तर लाडू जेव्हा आपण परततो ना तर तेव्हा ते पटकन चिकटले जातात. कारण कसं होतं, खालचा बूड पातळ असेल आणि आपण हे लाडू किंवा हे जे मिश्रण पंधरा ते वीस मिनिटं परतलं गेलं की खाली चिकटायला लागतं आणि मग चिकटल्यामुळे थोडासा करपट असा वास येतो. असं होऊ नये म्हणून आपण जेव्हा ती कढई घेतो तर तेव्हा ती जाड बुडाची कढई असावी. तर आता पंधरा ते वीस मिनिटं पण झाले होते आणि आपण जे अळीव, खोबरं आणि गूळ जे एकत्र करून ठेवलं होतं ते मिश्रण पण बघा आता अगदी छानपैकी असं भिजलेलं आहे. आणि अळीव जरी आपण आधी भिजवून घेतले असले ना तरी ते खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये पण आणखीन छान भिजले ना. तर आता आपण ही रेसिपी करायला म्हणजेच हे मिश्रण चांगलं परतवून घ्यायला सुरुवात करूयात.
आता आपण ह्यामध्ये फक्त दोन चमचेच फक्त साजूक तुपाचा वापर करतोय, कारण लाडू म्हणजे आपण जे खोबरं वापरलंय ह्यालाही तेल सुटतं आणि जास्त तेल किंवा जास्त तूप वापरल्यामुळे काय होतं तर लाडू खूप तेलकट होतात, तर तसं नको आहे म्हणून आपण दोनच चमचे फक्त तूप वापरलोय. आता तूप बघा चांगलं असं छानपैकी थोडं गरम झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता आपण सात ते आठ पाकळ्या किंवा सात ते आठ इतके लवंग घालून घेतोय. लवंगाचा जो काही छान असा वास असतो ना तो मला स्वतःला खूप आवडतो. मी नेहमी सांगते आईला, जेव्हा शिरा वगैरे करतो ना आम्ही तेव्हा लवंग थोडे जास्त वापर, त्याचा एक छान असा सुगंध असतो, तो मला खूप आवडतो. आणि लवंगा शक्यतो करताना तेलामध्ये किंवा तुपामध्ये जेव्हा आपण थोडंसं परतत असतो ना तेव्हा थोडंसं शक्यतो सांभाळ. लवंगा मग आता छानपैकी तुपामध्ये ना परतल्या गेल्यात. आता ह्यामध्ये आपण का बदामाचे काप घालतोय. तुम्ही हवं तर थोडेसे काजू पण घालू शकता, पण आता इथं मी फक्त बदामच वापरते. आणि हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला. बऱ्याच जणांना बदाम वगैरे आवडत नाहीत तर तुम्ही स्किप केलं तरी पण चालू शकेल. आपण हे जसं जसं मिश्रण परतत जातोय ना तसंच त्यातला जो गूळ आहे ना तो छान असा वितळत चाललेला आहे आणि गुळामुळं हळीवामुळं ना अगदी त्याला छान असा चॉकलेटी रंग येतो. अगदी मस्त असे हे लाडू बघा परतले जातात. लाडू परतायला आई किती वेळ लागेल ग?
पंधरा ते वीस मिनटं लागतात.
ओलं खोबरं, गूळ, हळीव आणि तूप हे सगळं अगदी पौष्टिक आहे, त्यामुळं हे आई परतत असताना अगदी मस्तपैकी सुगंध घरभर पसरले. आता लाडूची रेसिपी बनवते, अळीवाचे लाडू. तर ह्याच्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे अळीव, त्याचं प्रमाण खूप कमी घेतलंय. ह्याचं कारणही मी तुम्हाला सांगते, कारण अळीवामध्ये ना खूप उष्णता असते, ते खूप उष्ण असतात, त्यामुळे त्याचं प्रमाण खाण्यासाठी अगदी कमी असावं लागतं आणि म्हणून आपण अळीवाचं जे काही प्रमाण वापरलंय ते कमी वापरलंय. आणि शक्यतो मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की जे अळीवाचे लाडू आहेत ना ते थंडीतच करावेत, कारण थंडीमध्ये बाहेर थंड असतं आणि हे लाडू उष्ण, त्यामुळे अगदी शरीराचं तापमान आणि अगदी मस्तपैकी हे लाडू चवीला पण छान लागतात. थोडं थोडंसं बघा आता ह्यातलं जे गुळाचं प्रमाण वगैरे आहे ना तर ते थोडं थोडंसं असं कमी, म्हणजे गुळ वितळत चाललेला आहे. आता आपण काय करणार आहे, चांगलं असं ह्याला बाइंडिंग येणार यायला पाहिजे अजून, म्हणून ह्याच्यावरती आपण झाकण जे आहे ते अशा पद्धतीने झाकून ठेवायचं. दोन मिनिटं गॅस मध्यमच ठेवलेला असतो आपण, दोन मिनिटांना पुन्हा झाकण करून पुन्हा छान परतवायचं, परत झाकण ठेवायचं आणि पुन्हा छान परतवून घ्यायचं.
आता पंधरा ते वीस मिनिटं ना आईनं हे मस्तपैकी मिश्रण चांगलं असं परतवून घेतलेलं आहे आणि ना त्याला छानपैकी असं बाइंडिंग आले. गूळ वितळला ना साधारणपणे सात ते आठ मिनिटांमध्ये ना हे मिश्रण तयार होतं. तुम्हाला मी जवळून पण दाखवते की मिश्रणाला बघा अगदी छानपैकी असं बाइंडिंग आलेलं आहे. तर आता आपण जो गॅस आहे तो बंद करून घेऊयात. आता ह्यामध्ये ना आपण जायफळाची पूड घालतोय. वेलची पूडपेक्षा मी तुम्हाला सांगेन की जायफळाची पूड घाला, कारण असं म्हणतात की माझी आजी सांगायची की जेव्हा आपण हे अळीवाचे लाडू बनवतो ना तेव्हा ते खूप उष्ण असतात आणि बऱ्याच वेळा ते जास्त प्रमाणात खाल्ले गेले की आपलं पोट वगैरे बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे ना जायफळाची पूड घातली की त्याचं थोडंसं प्रमाण आहे ना ते अगदी छान मेंटेन राहतं.
आता हे मिश्रण जे आहे ते थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर ह्याचे मग लाडू वळवून घ्यायचे. लाडू वळताना ना फारसा त्रास होत नाही, कारण मिश्रण थोडंसं ओलसर असतं, त्यामुळे हे लाडू ना अगदी पटापट वळले जातात. हे लाडू ते साधारणपणे आठवडाभर टिकले जातात, कारण ह्यामध्ये आपण ओल्या नारळाचा चवचा वापर केला होता. जर तुम्हाला जास्त दिवस हे लाडू टिकवायचे असतील तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळी तुम्हाला खायचं त्याच्या आधी तुम्ही हे फ्रीजमधून बाहेर काढून देखील हे लाडू जास्त दिवस टिकवू शकता. तर परफेक्ट असे आपले अळीवाचे लाडू तयार आहेत. कोणतीही जास्त झंझट नाही आहे, साधी सिंपल पण परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. मी एक लाडू तुम्हाला तोडून देखील दाखवते. वाव, अगदी मस्त असे हे लाडू तयार झालेत.
तर आपले मस्तपैकी असे अळीवाचे लाडू तयार झालेत. ही रेसिपी अगदी परफेक्ट आणि साधी सिंपल होती. तुम्ही देखील हे लाडू नक्की घरी करून बघा आणि केल्यानंतर हे कसे झालेत हे देखील आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. चला तर मग भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.